मी आणि मम्मी हे आता मांस काढतोय. हे बघा मुळ्याचं कालवण, आहा हा एक नंबर बेत होणार आहे. तर मित्रांनो आता आपण घरी आलोय आणि आता आपण मुळ्यांची रेसिपी बनवणार आहेत, म्हणजे मुळ्यांच कालवण बनवणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा एका आपण ताटामध्ये काढून घेतलेत आपण जेवढे पण मुळे काढलेत ते त्यामध्ये बघू शकता हे मोठे वगैरे आहेत आणि हे छोटे पण मुळे वगैरे आपल्याला मिळतात. ह्याच्यामध्ये नदीमध्ये आपण काढले गेले. बघा साईज बघू शकता तुम्ही, म्हणजे हे आम्ही दोघांनी काढलेले आहेत, मम्मी आणि मी, जेवढे का होते तेवढे. आता ह्याचं आपण कालवण बनवतोय. हे बघा इकडे बाहेर चुलीवरच बनवणार आहेत आपण, या चुलीवर बनवणार. इथं नवीन चूल म्हणजे आपण हे शिजवण्यासाठी बाहेर नवीन चूल केलं आहे. घरात चूल आहे पण घरात व्हिडिओ नीट आला नसता म्हणून मम्मीला बोललो मी आपण बाहेर चूल करूया. तर हे बघा इकडे चूल बनवलं आहे आपण आणि विस्तेव पण पेटवलं आहे आणि चुलीवर आता कढई ठेवलं आहे आणि चू <clears throat> कढईत पाणी ठेवलं आहे. हे थोडंसं पाणी ठेवलं हे मुळे शिजवण्यासाठी ना ना मम्मी. आता ह्या कढईमध्ये आपण हे मुळे टाकणार आहे शिजवायला. आणि आता पूर्ण रेसिपी तुम्ही बघू शकता. आता रेसिपी दाखवणार आहे आपण कसे बनवतो ते आपल्या कोकणी स्टाईलमध्ये. हा व्हिडिओ आत्ता तुम्ही लाईक केला नसेल आता लाईक करून ठेवा, तुम्ही नंतर लाईक करत नाही मला माहिती आहे. तर आता पाहूया आपली रेसिपी. मम्मी आता मुळे धुते ताटामध्ये, तर मम्मीला विचार मम्मी कसं बनवणार आहे सुरुवातीपासून सांग जरा.
हे आता धुवायचे, धुवून झाल्यानंतर चुलीवर हे
हा चुलीवर पाणी ठेवलंय
चुलीवर पाणी ठेवलं, कढई ठेवले, कढईत पाणी ठेवले, त्याच्यामध्ये हे टाकायचे. आता
शिजशी ठेवायचे आणि नंतर शिजल्यानंतर आपण
शिजायचे टाक, शिजल्यानंतर ते आता उखडल्यानंतर त्याचे दोन भाग होणार, खोलणार, ते शिंपली खोलणार,
हा ते हे आहे ना शिंपली आहे ती शिजवल्यानंतर ते ओपन होतं, हे तोंड आहे ना त्याचं ते ओपन होतं आणि त्याच्या आतमध्ये मांस असतं, त्याचा आपण कालवण बनवलं ना, त्याचा आपण कालवण.
कालवण. हा,
हे बघा सुरुवात केली आपण. आता याच्यामध्ये टाकते मम्मी शिजवायला मुळे. हे बघा तुम्ही बघू शकता, ही आमची मागची पडवी आहे आमच्या घराची, बघू शकता. माझं घर जर तुम्हाला पूर्ण बघायचं असेल तर घराचा मी स्पेशल ब्लॉग बनवला आहे. गुढीपाडवा गुढीपाडव्याला आलो होतो गावाला गेल्या वर्षी, तेव्हा गुढीपाडवा आणि माझं घर दाखवलं आहे, तर तुम्ही ब्लॉग तुम्ही बघू शकता, आपल्या यूट्यूब चॅनललाच टाकलेला आहे. तर हे बघा इकडे मम्मीने टाकलं आहे पूर्ण, बघू शकता. छोटे मोठे जे जेवढे पण जे काय आम्ही मुळे काढले होते ते आपण सर्व टाकले याच्यामध्ये. आता आपण किती वेळ ठेवायचा शिजवायला?
चुलीवर पंधरा मिनिटं.
पंधरा मिनटं आपण आता शिजवायला ठेवलं आहे चुलीवर. धूर खूप आहे चुलीवर शिजवायचं म्हटलं की खूप कष्ट असतात, पण त्याची चव पण एक नंबर असते चुलीवरच्या जेवणाची. आता आपण ह्याच्यावर कढईवर झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं वाट बघूया हे शिजण्याची. बघू शकता तुम्ही, हे बघा मुळ्यांची ही उकटायला चालू झालेत मुळे, आतमध्ये असं असं मांस असतं, याच्या आपण भाजी करणार आहेत मुळ्यांच कालवण. आता आपले मुळे शिजून झालेत पूर्ण, आता उतरतोय आपण चुलीवरून, ताटामध्ये काढतोय. बघा हे बघा, मुळे पूर्ण सर्व शिजून झालेत. आता ताटामध्ये काढलेत आपण, बघू शकता. हे बघा, सर्व मुळ्यांची तोंड उघडलेले आहेत. आता त्यात आपण मांस, हे मांस आहे ते काढायचं. मी आणि मम्मी हे आता मांस काढतोय याच्यातून. बघा, सर्व शिंपले आपल्याला रिकामे करायचे आहेत. सर्व मांस काढले त्याच्यामध्ये आणि इकडे सर्व शिंपले ठेवलेत.
आणि हे पाणी त्याचं,
आता आपण आणि हे त्याचं पाणी आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे याच्या कालवणमध्ये. आता इकडे कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये बाकी सर्व काय रेसिपी आहे ती मम्मी सांगेल. मस्तपैकी झणझणीत कालवण आपल्याला आज खायला भेटणार आहे मुळ्यांचं. आणि त्यासोबत आपल्याला भाकरी भाकरी मम्मीने बनवून ठेवलेली आहे. भाकरी आणि मुळ्याचं कालवण, आहा हा, एक नंबर बेत होणार आहे. मुळ्याचा कालवणला काय काय लागणार आहे आपल्याला, त्यासाठी मम्मीने आणले बघा इथे ताटामध्ये. हे काय सांग मम्मी आता एक एक करून.
हे कोकम म्हणजे आमसूल असं म्हणतात आमच्या इकडे.
हा हम्म
कोकम, लसूण चार पाच पाकळ्या, हळद चमचाभर, चमचाभर लाल मसाला. आणि हे भाज वाटप आहे, खोबरं, लसूण, कांदा भाजायचं आणि ते वाटण करायचं.
हा त्याचा वाटप. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तेल आपल्याला लागेल तेवढं.
तेल
हे बघा, तुम्ही बघू शकता रेसिपीला काय काय लागतात. तर आता मम्मी चालू करते बनवायला. इथे कढई ठेवले आहे चुलीवर आणि त्याच्यावर ठेवले, त्याच्यात चम दोन चमचे तेल टाकलंय.
चमचा दोन चमचे तेल,
त्याच्यात आता लसूण टाकणार ना,
त्याच्यात लसूण टाकायची चार पाच पाकळ्या. हां,
ते चार पाच पाकळ्या लसूण टाकतोय.
ते गरम झालं का जरा थोडं लसूण टाकायचं त्याच्यात, जरा कलर यायला द्यायचा त्या लसूणला. त्याच्यानंतर हे वाटप टाकायचं, लाल मसाला टाकायचा हे, आणि हळद टाकायची, ढवळून घ्यायचं.
चांगलं ढवळून घ्यायचं.
आणि त्याच्यामध्ये हे आता पाणी ठेवलंय ना शिंपल्याचं, मुळ्याचं, ते टाकायचं.
हा अच्छा
मीठ टाकायचं नसतं, कारण ते मुळे म्हणजे खाऱ्या नदीतले असतात असं, मग त्याच्यामुळं मीठ मिठाचं प्रमाण असतं, तर आपण मीठ टाकायचं नसतं.
हा हम्म त्याच्यामुळे मीठ मिठाचं प्रमाण त्यामध्ये असतं. तर मित्रांनो लक्षात ठेवा की मीठ आपण टाकत नाही, म्हणजे तुम्हाला हवं असेल टाकू शकता, पण आपण टाकत नाही, कारण का त्यामध्ये खारा पाण्याचे आपण असतात मुळे, ते त्याच्यामुळे.
आता ही आता ही कालवे हे मास्टर ठेवलं ते,
आता आपण आता कालवण टाकतोय.
हे आता त्याच्यात मास्टर मास्टर
कालवण आहे मास्टर मुळ्याची, ते आपण आता टाकले कोकम.
आणि त्याच्यात कोकम टाकायचं असतं.
हम्म दोन पाकळ्या कोकमाच्या, दोन पाकळ्या तोडून.
हे तोडून टाकायचं असतं.
हे किती मिनिटं ठेवायचं?
हे आता पाच दहा मिनिटं ठेवायचं, दहा मिनिटं उकळी द्यायची.
फायनली आपलं मुळ्यांच कालवण झालं आणि मम्मी तिकडून घेऊन येते, बघू शकता. आता आपण खायला तयार झालो. इथंच बसलोय मी चुलीच्या बाजूला. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही मुळ्यांच कालवण, भाकरी, भात आणि हे मुळ्यांच कालवण बघू शकता.
आता बघूया कशी चव आहे ती, ट्राय करतो बघूया. भाकरीचा तुकडा घेतलाय आणि हे कालवण. हम्म, एक नंबर. खूप दिवसांनी खाल्लं, खूप दिवसांनी काय खूप महिन्यांनी, मे महिन्यात खाल्लेलं तेव्हा, आणि त्याच्यानंतर आता खूप महिन्यांनी. एक नंबर सुंदर झालं आहे. तुम्ही पण आता ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या गावाला वगैरे तुम्ही मुळे वगैरे असतील तर तुम्ही खातच असाल. मुंबईकरांनो तुमच्यासाठी सांगतोय, मुळे आणा बाजारातून आणि रेसिपी बनवून ट्राय करा, एक नंबर लागतो.
आम्ही.
हा हा एक नंबर. चला आता हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला, मुळे काढण्याचा आणि मासे काढण्याचा आणि मुळे बनवण्याची रेसिपी, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.